ज्या माता माऊलीनं मला जन्म दिला ती सहा महिन्याखाली आम्हाला सोडून गेली. तिचंच स्वप्न होतं. सगळेच मित्र आपले गरीब असतील असे नाही. आपली जरी परिस्थिती नसली तर असा एखादा तरी मित्र असतो जो तुम्हाला एज्युकेशनच्या संदर्भात फायनान्शियली सपोर्ट करतो. कारण माझ्याही संदर्भात आत्ता मी नाव घेतल्याप्रमाणे मला खूप जणांनी त्या ठिकाणी मदत केली. मात्र एक जबाबदार व्यक्ती म्हणून तुम्ही समाजात त्या ठिकाणी तुमचं पुढील जे काय भविष्यातील काम आहे ते करणं गरजेचं आहे, तरच त्या पी एच डीचं जे काय तुम्ही केलेलं आहे ते सार्थकी लागणार आहे. पी एच डीला अगोदर तुमचा त्या ठिकाणी नंबर लागणंच फार अवघड आहे आणि एवढं अवघड त्या ठिकाणी असताना जर नंबर लागला तर तेच तिथून मधून सोडणं हे फार चुकीचं आहे.
नमस्कार, मोहोळ टाइम्स न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर आता आपण या ठिकाणी जय जगदंबा शिक्षणशास्त्र महाविद्यालय वैराग येथे आपण आहोत आणि या महाविद्यालयातील अ, सहाय्यक प्राध्यापक या पदावर काम कार्यरत असणारे आदरणीय डोळसे सर यांना नुकतीच अ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाकडून भूगोल या विषयातून पी एच डी ही डॉक्टरेट पदवी अ, बहाल करण्यात आली आहे. त्यांच्याशी आपण अ, विशेष अ, गप्पा मारणार आहोत, विशेष संवाद साधणार आहोत. सर, अ, तुमचं पहिल्यांदा आमच्या न्यूज चॅनलतर्फे अभिनंदन.
नमस्कार.
अ, काय भावना, पहिल्यांदा पहिली प्रतिक्रिया, पी एच डी झालात प्राध्यापक डोळसे सरांवरून डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर डोळसे सर झालात, कशी पहिली प्रतिक्रिया?
खूप खूप आनंद वाटतो. मात्र एक दुःख असं पण आहे की ज्या माता माऊलीनं मला जन्म दिला ती सहा महिन्याखाली आम्हाला सोडून गेली. तिचंच स्वप्न होतं, तिला साधं अक्षरही काढता येत नाही, मात्र तिचं स्वप्न होतं की आमची लेकरं खूप शिकली पाहिजेत. प प्रसंगी त्यांनी आम्हाला कोणाच्या हाताखाली काम करून अगदी आडत असेल किंवा मजुरीचं काम असेल, शेतातलं काम असेल, हे सगळं करून त्या ठिकाणी त्या माता माऊलीनं आम्हाला शिक्षणाचे धडे किंवा शिक्षण घेणं फार गरजेचं आहे हे वेळोवेळी सांगत होत्या. त्यामुळं आम्ही ते आमचं शिक्षण आम्ही दोन्ही भावांनी चालू ठेवलं आणि आज ती माता माऊली आज जर असती तर ख खरंच खूप आमच्या कुटुंबाला आनंद झाला असता. एक गेले दीड वर्ष झालं माझा जो काही थेसिस होता किंवा प्रबंध होता तो सोलापूर विद्यापीठात मी सबमिट केला होता. दीड वर्षानंतर आर आर सी लागून त्याच्यामध्ये माझा आता नुकताच वायवाची डेट सात जून आली होती आणि काल माझा उत्तम प्रकारे असा वायवा त्या ठिकाणी झाला आणि विद्यापीठाने मला एक पदवी ही बहाल केली.
निश्चितपणे अ, कौतुकास्पद आहे. अत्यंत अ, बोलत असताना आपण सांगितलं की अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून अ, हे असणारे तुमचं यश मिळवलेलं आहात. तर आम्हाला हे जाणून घ्यायला आवडेल की पी एच डीचं तुमचा विषय अ, भूगोल या विषयातून तुम्ही पी एच डी केलात, अ, त्याच्यामध्ये कोणता विषय असतोय आणि एकंदरीत कशा पद्धतीने किती कालावधी आणि एकंदरीत पी एच डीबद्दल तुमचा अनुभव अ, एकंदरीत सांगा.
दोन हजार सोळा साली माझं रजिस्ट्रेशन झालं होतं. <clears throat> सुरुवातीला सेट परीक्षा उत्तीर्ण असल्या कारणाने मला त्यावेळेस ओपनमधून माझा त्या ठिकाणी विद्यापीठात नंबर लागला आणि सोळा सालापासून ते दोन हजार वीस सालापासून माझं काम उत्तम प्रकारे चालू होतं. मात्र मध्येच कोविड आल्या कारणाने सदर कामाला माझा ब्रेक लागला आणि दोन वर्ष सदर काम पेंडिंग पडलं. आणि त्याच्यातमध्ये मला कोविड देखील झाला. कोविड झाल्यामुळे तर माझी एवढी भावना झाली होती की मी हे पी एच डी कंप्लीट करू शकणार नाही आहे आणि सेट नेट असल्याकारणाने पी एच डी नकोही वाटत होती. मात्र आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ठाकरे सर, संस्थेचे प्रतिनिधी प्रदीप करडे सर व माझा इतर सगळा स्टाफ यांनी वेळोवेळी मला त्या ठिकाणी मोटिवेशन किंवा इकॉनॉमिकली सहाय्यता त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करून मला वेळोवेळी त्यांनी मोटिवेट केलं, प्रेरणा दिली. त्याच्यामुळं मी त्या ठिकाणी सदरची पी एच डी कंप्लीट केली. माझा पी एच डीचा असा विषय होता, हा विषय घेत असताना माझ्या डोक्यात एकच होतं की माझ्या आईने कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अगदी एक पंधरा वर्ष काम केलं होतं, अगदी मजुरीचं. त्याच्यामुळं त्या ठिकाणच्या मजुरांचं जे काय जे काय ते काम करतात, त्यांना मिळणाऱ्या सुविधा असतील, त्या संदर्भात मला थोडं त्या संशोधन करू वाटलं. म्हणून माझ्या पी एच डीचा विषय हा त्या संदर्भातलाच होता. भूगोल हा विषय सायन्स माध्यमात येत असल्याकारणाने पूर्णपणे माझी पी एच डी ही इंग्रजी माध्यमातून झालेली आहे. Geographical analysis of agriculture commodity marketing in Solapur district. मराठीत सांगायचं झालं तर कृषी मालाचं विपणन हे एक भौगोलिक विश्लेषण, सोलापूर जिल्ह्यातील कृषी मालाचे विपणन हा एक भौगोलिक विश्लेषण आपण हे मराठीत त्याला सांगू शकतो. तर त्या ठिकाणी मी एक गेले सहा सात वर्ष याच्यावर अगदी ग्रासरूटवर जाऊन काम करून जो काय डेटा त्या ठिकाणी गोळा केला त्याच्यावर संस्करण करून एक दीड वर्षाखाली मी आत्ताच तुम्हाला म्हटल्याप्रमाणे त्या ठिकाणी माझे पी एच डीचं प्रबंध सादर केला. आणि प्रबंधामधील जे काय स्ट्रेंथ आहेत आणि काही विकनेस आहेत ते मला काल त्यांनी सांगितले गेले. जे काही एक्सटर्नल रेफरी आले ते doctor Dhorde sir, Pune university पुणेचे, त्यांनी सांगितले. आणि याच्यातून आणखीन तुम्ही हाच विषय वास्ट किंवा मोठा कसा करू शकाल या संदर्भात देखील त्यांनी मार्गदर्शन केले आणि माझ्या पाठीवर थाप मारून त्यांनी सदर विषय तुम्ही निवडला या या संदर्भात त्यांनी खूप माझं कौतुक केलं.
निश्चितपणे सर, तुम्ही सांगितलात की आणि हे ह्याचं कार्यक्षेत्र फक्त सोलापूर जिल्ह्यापुरतं मर्यादित होतं का?
हो, पूर्णपणे सोलापूर जिल्ह्यातील दहा आपल्या main A P M C आहेत, म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती, याच्या पूर्ण दहाच्या दहा कृषी उत्पन्न उत्पन्न बाजार समितीतील जे काय मालाची आवक जावक असेल, त्या ठिकाणचे इन्फ्रास्ट्रक्चर असेल, त्या ठिकाणी काम काम करणाऱ्या कामगारांना मिळणाऱ्या सुविधा असतील किंवा त्यांच्या काही अडीअडचणी असतील, पॉलिटिकल काय प्रेशर असतो, या संदर्भात सगळे मी इत्थंभूत माहिती माझ्या संशोधन करून त्या ठिकाणी माझ्या प्रबंधामध्ये मी मांडलेले आहे.
हां. आणि हे कार्यक्षेत्र आपल्या भागातील असल्यामुळं ग्राउंड लेवलला तिथं जाऊन काम करायला पण अ, तशी तुम्हाला संधी मिळाली. आणि अ, खरं तर मुलाखत अ, घ्यायच्या अगोदर जेव्हा आपल्या महाविद्यालयातील आदरणीय प्राचार्य ठाकरे सर आहेत त्यांच्याशी चर्चा करत असताना सरांनी सांगितलं की पी एच डी होण्या अगोदर तुम्ही अ, विविध विषयातून म्हणजे सेटनेट ही जी अवघड मानली जाते ती पण परीक्षा पास झालेला आहेत. आमच्या दर्शकांना तुम्ही अ, कोणत्या कोणत्या विषयातून सेटनेट उत्तीर्ण आहात ते पण सांगा.
दोन हजार बारा साली मी भूगोल विषयातून प्रथम सेट परीक्षा पास झालो. त्या तदनंतर दोन हजार चौदा साली भूगोल विषयातूनच नेट परीक्षा पास झालो. मी एम एड असल्याकारणाने एज्युकेशनमध्ये देखील त्या ठिकाणी मी सेट व नेट उत्तीर्ण झालो. तदनंतर समाजशास्त्र हा विषय मला पहिल्यापासून आवडत होता, त्याच्यामुळं मी डिस्टन्स एज्युकेशनमधून तो मास्टर डिग्री सोशोलॉजीमधून घेतले आणि ते कंप्लीट केल्यानंतर त्याच्यातून देखील मी सेट परीक्षा पास झालेलो आहो. आणि खालच्या वर्गाची जे काही पहिली ते बारावीसाठी टी ई टी सध्या आवश्यक आहे ते देखील मी त्या ठिकाणी पास झालेलो आहे. अशा एकंदरीत माझं एक छोटंसं असं शिक्षण या ठिकाणी झालेलं आहे.
निश्चितपणे अ, ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा प्राध्यापक किंवा शिक्षक होण्यासाठी ज्या ज्या अ, सरांनी खरं तर विशेष कौतुक वाटते, कारण एम ए नंतर पदव्युत्तर नंतर जे सेटनेट परीक्षा अवघड आहे किंवा सलग चार चार वर्ष ज्यांना ती परीक्षा अभ्यास करून देखील पास होता येत नाही, सरांनी ते अ, पहिल्याच प्रयत्नात असतील किंवा सलग पास होतच आलेत. त्याच्यानंतर आत्ताचा पी एच डीचा रिझल्ट असेल, अ, प्राध्यापक पदावरून डॉक्टर प्रा डॉक्टरेट ही पदवी अ, नावासमोर लावणे हे एक विशेष अ, अभिमानास्पद आणि कौतुकास्पदच प्रत्येक अ, शिक्षकांना किंवा प्राध्यापकांना असते. तर शेवटचा प्रश्न अ, या अ, सरांना की पी एच डीचं हे करत असताना असं म्हटलं जातं की थोडंसं जास्त पैसे वगैरे जास्त खर्च होतात. अ, सर आता तुम्ही तर सर्वसामान्य कुटुंबातूनच तुमची पार्श्वभूमी आहे, तर तशा विद्यार्थ्यांनाही पी एच डी करता येते का आणि खर्च किती अ, येऊ शकतो?
हो नक्की हो नक्कीच करता येते. थोडं परिस्थितीचं कारण न देता जर तुमच्या आसपास असणारे तुमचे पाहुणे असतील किंवा तुमचे मित्र कंपनी असतील, हे जर तो तुम्हाला पॉझिटिव्हली त्या ठिकाणी सपोर्ट करत असतील आणि सगळेच मित्र आपले गरीब असतील असे नाही, आपली जरी परिस्थिती नसली तर असा एखादा तरी मित्र असतो जो तुम्हाला एज्युकेशनच्या संदर्भात फायनान्शियली सपोर्ट करतो.
हम्म. हम्म.
कारण माझ्याही संदर्भात आत्ता मी नाव घेतल्याप्रमाणे मला खूप जणांनी त्या ठिकाणी मदत केली आणि त्यांच्या त्या मदतीचं मी या ठिकाणी सोनं करून दाखवलं.
हम्म.
शेवटी ती डिग्री मलाच मिळालेली आहे, मात्र त्याने दिलेला तो सपोर्ट हा मी आयुष्यभर कधीही विसरू शकणार नाही. खर्च तर येतोच असतो, कारण शेवटी हे उच्च शिक्षणामधील अंतिम डिग्री आहे, यानंतर कोणतंही आपल्याच्या शिक्षण नाही आहे, त्याच्यामुळं याला खर्च तर नक्कीच येतो.
हम्म.
त्यानंतर तुमचं जे काही ट्रॅव्हलिंग असेल, टाईम स्पेंड होतो भरपूर. त्यानंतर तुमचे पेशन्स त्या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे.
हम्म.
परत घरच्यांच्या संदर्भात त्यांनी तुम्ही जर तुमचे जे काही कौ कौटुंबिक लोक आहेत त्यांनी त्या ठिकाणी सहन पण करणं गरजेचं आहे, कारण खूप जणाला तुमच्या या पी एच डीच्या कार्याचं बर्डन म्हणा किंवा त्रास होणार आहे. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर पेशन्स ठेवणं गरजेचं आहे, टॉलरन्स करणं गरजेचं आहे पी एच डी करताना. हे या तुमच्या दर्शकाला मी एवढं सांगू शकतो. मात्र ही डिग्री घेतल्यानंतर तुमच्या डोक्यावरचा भार खरंच खूप कमी झाल्यासारखा वाटतो. मात्र एक जबाबदार व्यक्ती म्हणून तुम्ही समाजात त्या ठिकाणी तुमचं पुढील जे काय भविष्यातील काम आहे ते करणं गरजेचं आहे, तरच त्या पी एच डीचं जे काय तुम्ही केलेलं आहे ते सार्थकी लागणार आहे.
निश्चितपणे. आणि हे झालं आपल्या ह्याच्याबद्दल. पी एच डी करत असणाऱ्या असणारेही काही असतील, त्यांना अपयश वगैरे येत असेल तर असे काही गोष्टी असतात की ते आपण बाबी लक्षात घेऊन त्याच्यावर काम करणं गरजेचं असते. ह्या पी एच डीच्या क्षेत्रामध्ये अपयश येत असणाऱ्यांना कोणत्या बाबींवर जास्त त्यांनी फोकस करायला पाहिजे?
सर्वप्रथम जर एकतरी नंबर लागणं फार अवघड आहे. पी एच डीच्या संदर्भात जी काय पेट परीक्षा प्रत्येक विद्यापीठ या ठिकाणी घेतं, आता तर ते खूप विद्यापीठाने त्या ठिकाणी सेट नेट जे काही मार्क तुम्हाला पडलेले आहेत त्याच्यावरूनच ते त्या ठिकाणी तुमचा पी एच डीला नंबर लागणार आहे किंवा त्या कोर्सला तुमचं ॲडमिशन होणार आहे. त्यानंतर तुमचं ते पेट परीक्षा दिल्यानंतर तीस मार्काची मुलाखत देखील घेतली जाणार आहे. नंतर तुमचा त्या ठिकाणी नंबर लागणार आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की पी एच डीला अगोदर तुमचा त्या ठिकाणी नंबर लागणंच फार अवघड आहे. आणि एवढं अवघड त्या ठिकाणी असताना जर नंबर लागला तर तेच तिथून मधून सोडणं हे फार चुकीचं आहे. कारण एकतर दुसऱ्यांना करायचं असतं, खूप त्यांचं भावना असतात की मी पी एच डी होणं गरजेचं आहे किंवा करणं गरजेचं आहे, मात्र त्या ठिकाणी नंबरच लागत नाही आहे. जरी त्याच्याकडे त्या क्वालिटी किंवा क्षमता असतील तरी त्या ठिकाणी त्याचा नंबर लागत नसल्या कारणाने त्यांना पी एच डी करता येत नाही. म्हणून मी अशा व्यक्तींना किंवा अशा विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की ज्यांचा नंबर लागला आहे त्याचं नक्कीच सोनं करा. पी एच डी ही तुमची होतच असते. जवळजवळ त्या ठिकाणी आपल्याला सहा वर्ष विद्यापीठाकडून मिळतात. जरी त्या सहा वर्षात तुम्हाला कंप्लीट करता नाही आलं तुमच्या परिस्थितीनुसार किंवा तुम्ही जे काही काम करत असाल त्यानुसार, तरी काही एक दोन वर्ष विद्यापीठ एक्सटेन्शन तुम्हाला देतं ते कंप्लीट करण्यासाठी. विद्यापीठ देखील तुमच्यासाठी हेल्पफुल आहे. मात्र इकॉनॉमिकली आणि तुमचा काही वेळ आहे तो नक्कीच या ठिकाणी जाणार आहे. डोक्यात ठेवून तुम्ही शेवटचं जे काही टोक आहे, जसं की काल माझा वायवा झाला, ते गाठण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. कारण यानंतर कोणतंही शिक्षण नाही आहे. तुमच्यावरचा फार मोठा जो काय भार आहे तो उतरणार आहे आणि तुमच्या समाजात वाहवा तर होणारच आहे, मात्र तुमच्या आईवडिलांचं फार मोठं जे स्वप्न आहे ते देखील त्या ठिकाणी कंप्लीट होणार आहे.
निश्चितपणे आपल्यासोबत होते जय जगदंबा शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील सहाय्यक पदावर सहाय्यक प्राध्यापक या पदावर कार्यरत असणारे प्राध्यापक डॉक्टर डोळसे सर. त्यांच्याशी आपण पी एच डी पदवी प्रदान त्यांना करण्यात आलेली आहे, त्याच्याबद्दल आपण त्यांच्याशी संवाद साधलो. निश्चितच सरांनी सांगितलेल्या गोष्टी कौतुकास्पद आहेत आणि एक जे नॅरेटिव्ह पसरणं पसरलेलं असते की ग्रामीण भागात भागातून जास्त आपण यश संपादन करू शकत नाही किंवा पी एच डीला खूप त्रास असतो, हे असतोय. सरांनी सांगितल्याप्रमाणे संयमानं आणि करत गेलं कासवगतीनं का होईना, सातत्यपूर्ण प्रयत्न असतील तर कोणतंही क्षेत्र असो यश मिळतंच, हे एकंदरीत सरांच्या बोलण्यातून स्पष्ट झालं. पुन्हा एकदा आमच्या दोन्ही न्यूज चॅनलतर्फे आपल्याला शुभेच्छा आहेत पुढील वाटचालीस.
धन्यवाद या ठिकाणी माझी मुलाखत घेतल्याबद्दल. तुमच्या दर्शकांना माझा नमस्कार. जे काय मी आज तुम्हाला चार शब्द सांगितलेले आहेत, नक्कीच कोणत्या ना कोणत्या विद्यार्थ्याला ते उपयोगी पडतील अशा या ठिकाणी आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
निश्चितच आपण सरांशी संवाद साधलोत. आपण पाहतोय Mohol Times news. Camera person वैभवसह Vijay Shrikant Pujari, Mohol Times, Vairag, Solapur.